नमस्ते, सुप्रभात. कसे आहात सगळे? हे बघा, वसंत ऋतूच्या स्वागतासाठी कोकिळेचं पूजन सुरू झालेलं आहे. कितीतरी पक्ष्यांचे आवाज ऐकू येते. बघ, पोळ्याने कसं जाळं बांधलंय. कसं पावसाचं वातावरण झालंय. ढग आलेत आज मार्च महिन्यामध्ये. हे पक्ष्यांसाठी पाणी ठेवलंय इथे आता. काल एक कावळ्याचा घसा अक्षरशः खसखस करत ओरडत होता तो, त्यामुळे इथे काही बांधायला सोय नाही. हे असं कांद्याच्या ह्याच्यात तिला पॅक केलं आणि साईडने त्याला दोऱ्या बांधल्या चौबाजूंनी. गिधाड बघा. खूप पक्षी आहेत ह्या भागामध्ये.